मग मित्रांनो भरपूर असे मित्रांचे कमेंट आले होते, म्हणजे आपल्याला परत एकदा पावसाळ्यामध्ये नाणेघाट दाखवा अशा प्रकारे. मग त्यामुळे आपण आजला नाणेघाट एवढा इथे रस्ता खराब आहे. ओके, हां निघाला का? दिसतोय का गाव? दिसतोय का?
दिसलं दिसलं.
ए सर ना साईडला ए, दिसतंय का?
तर आता आपण आहे गावात.
नाही त्यानंतर ए गाडीमध्ये पुढं
कोणचं गाव आहे हे? हा आहे डोंगर.
आज थांबा
तिथं
येतात बरं का. नंतर मग काय माहिती का, आई निघाता इकडे गाता
किल्ला.
मार्केट काय म्हणायला लागेल ते बोलायला कामवाल्यांचं घे ना. हो झाल्या का? इथपर्यंत पाण्यात आहे त्या धरणाचा.
हे
अशी घेऊ का नाणेघाट माग माग इकडे घे ना धरण बघ तिकडे खाली.
हा
आता मला ते असं
छोटसच आहे रे.
अरे बा ते छोटे का ते वर चढायला ते बघ, तिथं वर गेला ना तिथं वर लय जण होते.
हा
एक तासच लागेल.
तुला
मी दररोज ॲक्च्युली सारखं आपल्याला जायचो हिवाळ्यामध्ये. हे बघ या दोन माणसं
बसले चांगले बसू दे. दिसायला लांबून इतका बारीक दिसतो आणि जवळ आला किती मोठा दिसतो. आम्ही हा वरती गेल्यावर
फुकट प्या देतील का आपल्या तिथं गाठ तुम्ही प्या प्या.
काय देतील?
इथं म्हणला का एपर म्हणला ना वीस रुपयाला एक एपर आहे इकडं, त्यामुळे तिथूनच आपण आणतो दुकानात.
हा नाही नाही पुढे बरोबर ते काय जा नको
घेतला. आले ते पण.
नको रे बाबा. गाडा खेळत काय जायला आता मोरी तिकडे पुढे गेली तर जायचं नाही. हॉटेल घेते काय कोणाचं?
असं कोणाचं पण.
आधी काय बघायचं मला सांग, पाऊस यायच्या अगोदर भिजले भिजले तर फास्ट नाही ना फिरवला.
खाली बघ.
त्यांनी एक असा विचार केला की आपण एका डोंगर फोडून जर रस्ता केला तर कमीत कमी आपल्याला राजधानीला जाता येईल, उपराजधानीला जाता येईल किंवा नालासोपाऱ्याला मुंबईला कधी जाता येईल. म्हणून त्या काळामध्ये त्यांच्याकडं अशी एक दंतकथा सांगितली जाते. त्याला दंतकथा का म्हणायची? का नागनिका राणीनं केलेला सगळा इतिहास तुम्ही आतमध्ये पाहिला, ब्राह्मीमध्ये लिहून ठेवलेला आहे. पण घाट कोणी फोडला हे बाकीचे त्यात लिहिलेलं नाही. त्यासाठी त्याला थोडी दंतकथा जोडली जाते. ती दंतकथा अशी आहे का त्यांच्या काळामध्ये बौद्ध भिक्षुक लोक असायचे. बौद्ध भिक्षुक लोक काय करायचे? घाट फोडायचे कामं करायचे, लेणी कोरायचे कामं करायचे, गुफा कोरायचे कामं करायचे. आणि असं त्या बौद्ध भिक्षुकापैकी नाना आणि गुणा नावाचे दोन इंजिनियर ठेकेदार असायचे. तर त्यांना सगळे सह्याद्रीच्या डोंगर दऱ्या दाखवले. त्यांनी कुठेच घाट फोडायला पसंती केली नाही. आणि नाना खूप हुशार होता. तो नाना इथं येऊन त्यांनी असा अंगठा केला आणि अशी प्रतिज्ञा केली, हा घाट मी सहज फोडेल. याला नानाचा अंगठा. बरं, सगळीकडे कुठं त्याने पसंती का केली नाही? इथं आल्यावर त्याने घाट फोडायला पसंती का केली? इथं चार तालुक्यात घाट.
मग दोन किलोमीटर असं पण लय तिकडं
खालून जायला लागतंय का वरतून?
तिकडून असा रस्त्यानं. हे बघ इथं बघ, इथं चार पाच सहा हे आहेत बघ. हम्म.
इथे थांबते का बरं? इथं बघ बरं, थांबू बघ बरं.
पडा खाली.
नाही नाही जास्त नाही, इक- इकडे थांबायचा, इथं तिकडे थांबायचा.
एवढं खाली.
हम्म.
इथं बघ बरं, फोटो निघतो का चांगला.
हा निघा दम.
नाण्यांची नाव नाण्यांचा उल्लेख. नागनिकाने केलेल्या योजनेमध्ये शंभरापासून एक हजारापर्यंत गाई, घोडे, हत्ती, गाडीवर रथ, चांदीचे नाणे, सोने चांदीचे अलंकार दान दिल्याची नोंद आहे. सातवाहन राजघराण्याची पहिली राजधानी जुन्नर होती. आपल्या जुन्नरची नाव किती होती?
टॉवरला नको घेऊ.
का बरं येणार त्यांनी
टावरला दाखवायची गरजच नाही ना. चल.
तर मग आता तूच येणार इथं मदतच. सर येशील आता त्याने तू. सोने तू टपरी घेऊ का? हा तू आटेलच घेतो, थांब ना, थांब, पोच दे इकडे जरा तू बघ बघ. मित्रांनो फायनली आपण पोहोचलेले आपला जो नाणेघाटा जवळ असलेले कुशी डॅम म्हणून तिथे पोहोचलेले आहे. पावसाळ्यामध्ये भरपूर असं पाऊस आहे. आता आपण पावसाळ्यामध्येच आलेले. चला आपण पाहू कसा आहे तो. तुम्ही समोरच पाहू शकता, हा आहे कुशी डॅम आणि त्याचा साठा बिटा असा भरपूर असे तुम्ही बघणार व्हिडिओमध्ये. मित्रांनो पाहू शकता हा समोर आहे आपला कुशी डॅम. बघा पाऊस भरपूर झाल्यामुळं आणि आता धरणाचं शंभर टक्के धरण भरलेले, कारण त्या मागच्या वेळेस व्हिडिओमध्ये दाखवलेलं त्यावेळेस कमी पा पाऊस पा साठा कमी होता, आता भरपूर असा साठा झालेले. आता बघा भरपूर असं. आणि तुम्ही कुशी डॅमचा नजारा अशा प्रकारे भरपूर असा पाऊस आणि तणी पण चाललेले आता.
पाण्यामध्ये बघा आता. आणि भरपूर असा पाऊस झाल्यामुळे आजला खुशी डॅमला भरपूर अशी आजला गर्दी नाही. आज शनिवार रविवार भरपूर अशी गर्दी असते आणि आणि तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला मस्त असा एन्जॉय करणार आहेत. आणि हे आहे घाटघरची वेर आणि हा खुशी डॅमचा एवढा धरणाची. ओके.